आप्पासाहेब, त्यांनी असंही म्हटलेलं आहे की मला दोन तारखेपर्यंत या ठिकाणी शिवसेनेसोबत युती टिकवायची आहे.
रवींद्र चव्हाण
रवींद्र चव्हाण बोलले आहे की दोन तारखेपर्यंत मला युती टिकवायची टिकवायची आहे.
युती टिकवायची आहे.
तो महाराष्ट्राचा विषय आहे, पण मला युतीच करायची नव्हती हे मी माझ्या एक नोव्हेंबरला डिक्लेअर केलं होतं. त्याच्यामुळे तो महाराष्ट्राच्या विषयावर त्यांनी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील किंवा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील यांचा तो विषय आहे, तो माझा विषय नाही. ऑलरेडी माझ्याकडे युतीच नाही, त्याच्यामुळे टिकवायची का नाही टिकवायची तो तुमचा प्रश्न आहे.
युती नाही, आज तुम्हाला फायदा होईल असं वाटतंय तुम्हाला? युतीमध्ये?
शंभर टक्के गद्दारांशी दोस्ती करून पाठीत खंजीर खुपसून घेण्यापेक्षा एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्यायचं.
ज्या पद्धतीने तुम्ही अ, स्व- स्वर्गवासी र- राजू देशमुख यांची ज्यावेळेस मतदानाच्या वेळेस तुम्ही मंगेश चव्हाण यांना मदत केली होती, सभेमध्ये तुम्ही जाहीर माफी मागितलेली आहे, आता त्याच पद्धतीने पद्मजाताईंसाठी तुम्ही अ, मदत करणार असल्याचं समजतंय, काय सांगता?
नाही, निश्चितपणे मी त्याच्यासाठीच आलो, त्यांना मदत करण्यासाठीच या प्रचार सभेला मी आलेलो आहे. माझं आपल्या माध्यमातून माझे प्रेमी असतील, राजू दादांचे प्रेमी असतील, देशमुख परिवाराचे प्रेमी असतील, ह्या महाविकास आघाडीचा ही जी आघाडी आहे आघाडीचे प्रेमी असतील, या सगळ्यांना मी नम्रपणे विनंती करतो की खरोखर अशा खानदानी विरोधकाला, अशा खानदानी विरोधकाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहून खऱ्या अर्थाने या चाळीसगावकरांना न्याय दिला पाहिजे, असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
आप्पासाहेब, या ठिकाणी.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.